इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र शहराच्या चो शांतता व सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणाऱ्यांवर तडीपारीची कारवाई करण्यात येत आहे एक जानेवारी ते सोळा जून या साडेपाच महिन्यात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एकोणतीस जणांना तडीपार केली याशिवाय आणखी पंचवीस सदायीत गुन्हेगार तडीपारीच्या यादीत आहेत त्यांच्या वर्तनात बदल न झाल्यास त्यांच्यावरही तडीपारीची कारवाई अटल आहे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दीड वर्षात शंभरपेक्षा जास्त सराईत गुन्हेगारांना सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे आता आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील विजापूर नाका सदर सदरबार सलगर वस्ती फौजा चावडी जोडभावी पेठ एमआयडीसी जेल रोड या सात पोलीस ठाण्यांनी त्यांच्याकडील सराईत गुन्हेगारांची यादी तयार केली आहे त्यात विशेषतः शरीराविषयक आणि मालाविषयक गुन्हे करणाऱ्यांचा समावेश आहे असे दोन किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्याचा प्रस्ताव पोलीस ठाण्याकडून पोलीस आयुक्तालयाकडे पाठवण्यात येतो त्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त या संदर्भात चौकशी करतात आणि त्याचा अहवाल पोलीस उपायुक्तांकडे पाठवला जातो त्यानुसार पोलीस उपायुक्त त्या सराईत गुन्हेगारावर तडीपारीची कारवाई करतात अशी ही प्रक्रिया आहे आगामी काळात शहरातील तडीपारांच्या यादीत आणखी नावे समाविष्ट हो होऊ शकतात दरम्यान भैरू वस्तीतील दोन नंबर झोपडपट्टी येथे राहणारा आशुतोष उर्फ धीरज अशोक जाधव याला पोलिसांनी तडीपार केले होते पण त्याने आदेश मोडल्याने पोलीस आयुक्तांनी त्याला स्थानबद्ध केले आहे त्याची रवानगी आता पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली आहे एकंदरीत यहा हे हम सिकंदर असे राजकुमार स्टाईलने धडाकेबाज युवा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हेगारांना जोर का झटका चांगलाच दिला आहे